बोला मित्रांनो, झालं का जेवण? काय चाललं काय नाही सांगा, बोला. लाईक करा. जेवण झालं असलं सांगा. बोला, काय चाललं काय नाही बोला मित्रांनो, जेवण झालं का सांगा. कमेंट करा, लाईक करा, बोला. काय चाललं काय नाही सांगा. झाले का जेवण गिवण? काय मेनू होता काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं? झालं का जेवण? बोला. जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता काय नाही? लाईक करा. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा. वरती तेरा जण आलेले मेंबर. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, झाले का जेवण गिवण मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? हाय, धन्यवाद धन्यवाद भाऊ. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का? कमेंटमध्ये बघ सांगा मला. लाईक करा. ओके ओके, बोला बोला मित्रांनो. हाय भाऊ, धन्यवाद. काय चाललं काय नाही बोला. जेवण झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सांगा. कमेंटमध्ये सांगा मला, कळू द्या मला कमेंटमध्ये. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा. आमचे भाऊ आलेले. जेवण झालं का भाऊ? झालं माझं झालं, तुमचं झालं का? नमस्कार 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 पवन भाऊ. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का तुमचं?
बोला मित्रांनो, काय चाललं बाकी? मजेत? जेवण वगैरे झालं का पवन भाऊ तुमचं? सांगा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं. ओके ओके भाऊ. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का सांगा. तब्येत कशी आहे पवन भाऊ तुमची? सांगा. काय चाललं काय नाही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. पवन भाऊ, पवन भाऊचं बी चॅनल आहे मित्रांनो, त्यांना बी सब करा सगळ्यांनी. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द.
बोला मित्रांनो, जेवण झालं का सांगा, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. तब्येत कशी आहे तुमची, कशी नाही सांगा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, बोला. शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा, बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला. वरती सात जण आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, बोला. जेवण वगैरे झालं का? काय चाललं काय नाही सांगा, बोला मित्रांनो. वरती सहा जण आहे, सहा लाईक आलेले आहे. बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा, बोला. जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा, बोला मित्रांनो.
बोला, शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही. जेवण वगैरे झालं का? बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही. बोला. सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभरात्री. घ्या काळजी. बोला.
बोला.